ही मंडळी फक्त गप्पा गोष्टी करतात, जनतेला फसवतात असं माझं स्पष्ट मत आहे.
माजी महापौर रामभाऊ फाळके यांनी मला शरद पवार पहिल्यांदा दाखविला. तेव्हा तागाईपासून आतापर्यंत मी दोन हजार वीस वीस चोवीस पर्यंत या शरद पवारांच्या मागे आता आतापर्यंत सध्या आहे. पवार साहेबांना वारंवार पवार साहेबांना मी भेटायचा. पवार साहेबांनी सांगितलं मुश्रीफ साहेबाला की मुश्रीफ या शिंदेने काहीतरी चांगलं करा म्हणून सांगितलं. तर माझं हातचं पोरगं जवळजवळ एकोणतीस वयाचं पोरगं, एम कॉम झालेलं पोरगं, हाताला आलेलं पोरगं माझं गेलं. हे निव्वळ निव्वळ आश्वासन, लवकर नोकरी लावतो, पगार लवकर काढतो, त्याला कायमची नोकरी लावतो, त्या चक्रात माझं पोरगं गेलं. हे माझा दुःखाचा क्षण अतिशय मला हेलावून टाकणार. मी कोणा दारात भीक मागायला गेलो नाही, फक्त शरद पवार यांच्या नावानं मी आता जगलो आणि जगत आहे. पूर्वीच्या कार्यकर्त्यांना नेते मंडळी बघायची, हा लावायला विचारायची, घरचे विचारायची, घरचे विचारपूस करून मदत करत होती. आता ती परिस्थिती राहिलेली नाही म्हणून मी त्या ओघात बोललो आणि खरंच आहे ते. आता कार्यकर्ते होणे म्हणजे मुश्किल आहे.
एखाद्या नेत्याच्या मागे ताकद असते ती त्याच्या कार्यकर्त्यांची असते. अशाच एका कार्यकर्त्याच्या आपण संवाद साधणार आहोत ज्यांना शरद पवार जे नावाने ओळखतात आणि ते शरद पवार यांची हुबेहूब नकल तर करतात, मात्र कोल्हापुरात खऱ्या अर्थानं आंदोलनाची चळवळ ज्यांनी उभा केली ते जयकुमार शिंदे. अक्षरशः त्यांनी घराचाही विचार न करता आंदोलन, चळवळ आणि पक्षासाठी काम केलं. मध्यंतरी ते त्यांनी कार्यकर्ता होऊ नका, कार्यकर्त्यांनी फक्त आणि फक्त आंदोलन करायचे या सगळ्या दृष्टिकोनातून त्यांनी राजीनामा देण्याचा जरी विचार केला होता. अशाच एका जयकुमार शिंदे या नावाच्या कार्यकर्त्याशी आपण संवाद साधणार आहोत.
मी एकोणीसशे शहात्तरला रिक्षा ड्रायव्हर होतो, रिक्षा ड्रायव्हर. आणि ह्या मिरजगड तिकटीला, जी आता मिरज तिकटी आहे मंगळपेठेतली, त्या रिक्षा मित्रमंडळाचं मी माजी अध्यक्ष म्हणून काम केलं. आणि एकोणीसशे ऐंशी सालाला मी यस काँग्रेसमध्ये राजकारणात भाग घेतला. प्रवास माझा एकोणीसशे ऐंशीपासनं जवळजवळ नव्वद नव्वदपर्यंत माझा चांगला गेला. काय त्यावेळेला काय रिक्षाचा धंदा पण चांगला होता आणि महागाई पण जास्त नव्हती, स्वस्ताही होती. त्यावेळेला मी प्रथमचा रिक्षा धंद्यातच मी वर आलो आणि त्यानंतर मी येस काँग्रेसमध्ये माजी महापौर रामभाऊ फाळके यांनी मला शरद पवार पहिल्यांदा दाखविला. तेव्हा तागाईपासून आतापर्यंत मी दोन हजार वीस वीस चोवीस पर्यंत या शरद पवारांच्या मागे आता आतापर्यंत सध्या आहे. आणि या वीस ते चोवीसच्या आत मी राष्ट्रवादी जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष म्हणून जलद सलग सहा वेळा माझी उपाध्यक्ष म्हणून निवड केली गेली. सर्वात आनंदाचा प्र-, प्रवास माझा तेव्हा काय एवढं वाटलं नाही, म्हणजे तेव्हा काय आंदोलन व्हायची, आंदोलन सक्रिय भाग असल्या कारणानं ते आंदोलन यशस्वी व्हायची. पूर्वीच्या आंदोलनामध्ये आणि आत्ताच्या आंदोलनामध्ये फार फरक आहे. आत्ताची आंदोलन जी आहेत ती मॅनेज केली जातात, पूर्वीची आंदोलन मॅनेज केली जात नव्हती. आमचं कुठलंही आंदोलन असताना आम्ही पोलीस खात्याला कधी कळवत नव्हतो. अचानक पुतळे जाळणे, घोषणा देणे इत्यादी आम्ही आंदोलन केलीत, तर पोलिसांना सांगून कुठली गोष्ट आम्ही केली नाही, त्याच्यामुळे आमच्यावर केशी बिशी झाल्या गेल्या. आताचे जे सर्व पक्षीय कृती समिती जी काढले गेलेले आहे त्याच्यामुळे एक ते दोन आम्ही इन्व्हॉल्व झालो. नंतर त्यांचं सगळं बघितलं मी, ते आंदोलन बघितले, ते मला ते आंदोलन त्यांची पटले नाही म्हणून मी सर्व कृती समितीमधून मी बाहेर पडलो आणि पक्षाच्या आंदोलन आंदोलनात मी सक्रिय झालो. भावनिक क्षण म्हणजे काय, मी गेली बरेच वर्ष शरद पवारांच्या मागे राहिलो आणि माझं लग्न झालं, मला दोन मुली एक मुलगा. आणि राजकारण पडल्यानंतर पहिलं काय वाटलं नाही, लोकांची मदत होती. त्यानंतर मला ते लोकांची मदत म्हणजे काय, एस के पाटील तंबाखू संघ, दिवंगत दिवंगत रत्नाप्पा कुंभार, माजी खासदार दिवंगत सदाशिवराव मंडलिक, उदयशीलबाई गायकवाड, दिग्विजय खानविलकर, श्रीपतराव बोंद्रे, महिपतराव बोंद्रे, ही जी माणसं होती ती माझ्या माझ्या कुटुंबाला मदत करणार होती. कालांतरानं ही माणसं आता राहिलेली नाहीत, सगळी मला सोडून गेली. मी त्यांचा ऋणी आहे. परंतु माझ्या दुःखातला एक वाईट क्षण कसा आला, जबाबदारी पडली कुटुंबाची. दोन मुलींची लग्न झाली, मुली चांगल्या घरात दिल्या आणि पोरगं माझं एम कॉम झालं. आणि ज्या टायमाला मी पवार साहेबांना वारंवार पवार साहेबांना मी भेटायचा, पवार साहेबांनी सांगितलं मुश्रीफ साहेबाला की मुश्रीफ या शिंदेने काहीतरी चांगलं करा म्हणून सांगितलं. मग मी मुस्लिमच्या नादाला लागलो. मुस्लिमच्या नादाला लागलो, मुस्लिम मला कागला पाठव पाठवचं बोलवायचं, मी जायचा ऊन वारा पाऊस न म्हणता मी माझ्या पोरग्यासाठी जायचा, त्याचा खर्च चालला पाहिजे म्हणून मी कागला जायचा. दोन हजार तीन हजार रुपये मुस्लिम माझ्या हातात द्यायचे. परत मी कोल्हापूरला यायचा, त्या पोरग्याला पैसे द्यायचा. असं करत करत पोरगा माझं एम कॉम झालं. एम कॉम झाल्यानंतर त्यांना मुस्लिमांना मी भेटायला गेलो.
सर्किट हाऊसला, साहेब माझी काही परिस्थिती आता बरोबर नाही आहे, माझी मिसेस वारल्या, मिसेस मरून सात वर्षे झाली, पोरगं माझं एकटंच घरात आणि दोन पोरी दिलेले आहेत. साहेब मला नोकरी कुठे माझ्या पोरग्याला लावा म्हणून तरी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं जिल्हा परिषदेला लावलं. जिल्हा परिषदेमध्ये अतिशय म्हणजे वाईट प्रसंग घडायला आलं, पोरग्याला सहा सहा महिने पगार नाही. परत मी जायचा पाठाचं मुस्लिम साहेबांकडं आणि त्यांना सांगायचं, साहेब पगार मिळाला नाही सहा महिने, पोरग्याचं कसं चालणार, माझं मी मिळकत माझी काही नाही. मग पवार पवार साहेबांना वारंवार मी समज पंचशीला हॉटेल आले की भेटायचा, पण त्यांना ते कळालं की हा मुस्लिम काही करू शकत नाही म्हणून त्यांना कळालं. शेवटला मला वाईट वाटते की माझ्या दुःखातला सण असा आहे की आता मी घरात एकटाच आहे. मला आता दोन मुली लग्न झाल्यानंतर ते काय लांब दिल्या कारणानं येतात जातात फिरून जातात. तर माझं हातचं पोरगं जवळजवळ एकोणतीस वयाचं पोरगं, एम कॉम झालेलं पोरगं, हाताला आलेलं पोरगं माझं गेलं. हे निव्वळ निव्वळ आश्वासन, लवकर नोकरी लावतो, पगार लवकर काढतो, त्याला कायमची नोकरी लावतो, त्या चक्रात माझं पोरगं गेलं. हे माझा दुःखाचा क्षण अतिशय मला हेलावून टाकणारा हृदयद्रावक हा माझा दिवस आहे. आणि मी या सगळ्या घरावर आता पूर्णपणानं काय करणार, गेलेलं परत येत नाही, म्हणून मी ह्या तऱ्हेनं आता पुन्हा शरद पवार यांनी यांच्यामुळे मी आतापर्यंत जगत आलो, कारण पवारांच्यामुळे मला लोक मदत करायचे. आणि विशेषतः सरकारी पोलीस अधिकारी असतील तर पोलीस अधिकाऱ्यांनी सुद्धा मला मदत शरद पवार म्हणून केलेली आहे. मी नाकारणार नाही, मी कोणा दारात भीक मागायला गेलो नाही, फक्त शरद पवार यांच्या नावानं मी आता जगलो आणि जगत आहे. म्हणून मी वैफल वैफलग्रस्त माझं डोकं जरा हे झाल्या कारणाने मी राजीनामा जाहीर केला, परंतु राजीनामा अजिबात दिलेला नाही मी. का तर मला अडचण होती फक्त शरद पवारांची, कारण त्यांनी माझं काही वाईट केलेलं नाही. आणि हे सगळं घडवलं पालकमंत्र्यांनी घडवलं, पालकमंत्र्यांमुळे मला सगळं हे करावं लागलं. आणि आता मी मला बऱ्याच लोकांचं, रोहित पवार असू देत, शरद पवारांचे नातू, परत एन डी पाटीलच्या मिसेस सरोज पाटील, या शेकापक्षाच्या नेत्यांचे मिसेस, आणि बरेच लोकांनी मला व्ही व्ही पाटील असतील, मला सगळ्या लोकांनी, सगळ्या पत्रकारांनी सांगितलं, मला सगळ्या मीडियाने सांगितलं की शिंदे तुम्ही असं करू नका, तुम्ही राहावा. मी शरद पवारांचं राहिलो. आणि आता परवाच्या मिटिंगला समरसिंग घाडगेंच्या मिटिंगला आदरणीय समरसिंग घाडगे यांनी मला बोलवलं मिटिंगला, म्हणून आम्ही व्ही व्ही पाटील माझे अध्यक्ष आहेत, त्यांचाही फोन आला, म्हणून या मिटिंगला हजर झालो. आणि मी घरातलं सगळं आता विसरून त्या राजकारणामध्ये पुन्हा सक्रिय झालेला आहे. मी सांगू इच्छितो आत्ताची परिस्थिती आणि पूर्वीची परिस्थिती, पूर्वीच्या कार्यकर्त्यांना नेते मंडळी बघायची, हाल हवाल विचारायची, घरचे विचारायची, घरचे विचारपूस करून मदत करत होती. आता ती परिस्थिती राहिलेली नाही म्हणून मी त्या ओघात बोललो आणि खरंच आहे ते आता कार्यकर्ते होणे म्हणजे मुश्किल आहे.
आता मी तुम्ही जे आंदोलन तुम्ही जे बघताय, आंदोलनाचं ते सगळे घेताय, बघा तुम्ही आंदोलन आंदोलन करायचं ते शेवटपर्यंत आंदोलन कुणीही केलेलं नाही आतापर्यंत दिसून होते. आणि दुसरी गोष्ट, कार्यकर्ता जगण्याची आणि कार्यकर्त्यांना वाढवण्याची आताची नेते मंडळीची परिस्थिती आहे तर जे आता जी काही माणसं जी नेमलेले आहेत ते अध्यक्ष असतील, काहीतरी युनियनचे पुढारी असतील, हे कार्यकर्त्यांना वरून देत नाहीत. कार्यकर्त्यांना खालच्या खाली दाबलं जातंय. काही ठिकाणी कार्यकर्त्यांना पाच हजार दहा हजार रुपये द्यायचं आणि गप बसवायचं. आता ही परिस्थिती आता सध्या चालू राहिलेली आहे. कार्यकर्ता नेत्यांच्या पेक्षा कार्यकर्ता मोठा असतो. नेत्याला मोठा करायला कार्यकर्ताच असतो. नेत्याची भाषणं स्टेजवर होतात, कार्यकर्ता हा घोषणा द्यायला, ओरडायला, तोडफोड करायला आणि आंदोलनात सगळ्यात एकमेव असतो. त्यापैकी जया शिंदे कुठलंही आंदोलन चुकवलेलं नाही. आतापर्यंत आंदोलन केल्यात, अजिबात मॅनेजमेंट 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 केलेलं नाहीत. सगळे आंदोलन हे केलेले आहेत आणि हे केले तर काय केले आहेत, घडवून आलेलं आंदोलन आणि ते आंदोलन चांगल्या प्रकारे केले आहेत. आणि त्या उदाहरण घ्या, टोल टोल घ्या, टोलचं गेली पाच वर्ष जयकुमार शिंदे या टोलमध्ये सारखा आहे. टोल आम्ही हलवला, कुणी हलवला तर कार्यकर्त्याच्या लोकांनी हलवला, नेते मंडळांचा यात काही संबंध नाही. काय नाही, घरात काय होतं होतं, पाच दोघं भाऊ तिघे भाऊ मिळवत होते. एक भाऊ मराठा बँकेत होता, एक भाऊ मराठा बँकेत पेमी गोळ करत होते आणि वडील टेलरिंग काम करत होते. गरीबातच मी वर आलेला आहे. त्यावेळेस स्वस्त होती आणि काय त्याला काही वाटलं नाही हो, काही वाटलं नाही. आणि घरच्या लोकांना सुद्धा मी काय ओळख करून दिलं नाही. माझी परिस्थिती असायची, मी आंदोलन करायचा, सगळं करायचा आणि घरात आलं की घरात आलो की मी जेव्हा सेपरेट राहिलो तेव्हा घरात आल्यानंतर मला बायकोच्या तोंडाला बघायचं, मी आज काय करून आलोय. आणि बायकोने विचारलं पण नाही मला कधी आयुष्यात, तुम्ही काय करताय काही नाही विचारलं, कुठल्याही आंदोलन काय हा ही विचारलं नाही. पोलिसांची माझ्यावर केशी यायच्या, समस्या यायची, बायको गोमन घ्यायची, सही करायची. परंतु आमच्या मालकांनी काय केले या त्यांना ते तुला मी कळून दिलं नाही. आमच्या वडिलांना कळत होतं या आंदोलनात आहे, त्या आंदोलनात आहे, त्या आंदोलनात आहे. पेपरला फोटो मारतो, वडील आमचे पेपर वाचायचे. तेव्हा मीडिया कमी होती, दोन तीन मीडिया चालू होती तेव्हा. तेव्हा आमचे ते वडील बघायचे आज तक, आज तक तेव्हा आणि ते बघायचे. तेव्हा ते वडील वडिलांना मग समजायचं बाबा ह्यो आंदोलन करून आलाय, कुठे आंदोलन आलाय, सगळं तेव्हा कळायचं. आणि आंदोलनकर्त्याला पोलिसांनी फार त्रास दिलेला आहे, आम्ही त्रास झेलला आहे. कारण मॅनेजमेंट आंदोलन केलं नाही. पोलिसांना सांगायचं वेगळं आंदोलन आणि करायचं तिसऱ्या ठिकाणी. अशा ठिकाणी आम्ही काही ठिकाणी पुतळे जाळलेले आहेत. ही पुतळे जाळताना प्रचंड पोलीस बंदोबस्त होता. ते पुतळ्याचं मी नाव घेत नाही कारण आता ते महाविकास आघाडीमध्ये आहे म्हणून. कावळ्याने केला प्रचंड पोलीस बंदोबस्त होता. पोलीस गाड्या लागल्या त्या, एवढा प्रचंड बंदोबस्त होता. त्यातून तो पुतळा दोन हजार पाचशे जाळला गेला. त्यातला आरोपी जयकुमार शिंदे होता. मी एकटा आज का जाऊ म्हणून सदाशिवराव मंडलिक, बाबुराव धारवाडे, हसन मुश्रीफ, खानविलकर यांची सगळ्यांची मी नावं, गणी फरास या सगळ्यांची मी नावं सांगितली का मी आधी एकटा आतका जाऊन आणि ती सगळी कोर्टात उभा केली. दोन हजार पाच साली पुतळा जाळला होता तेव्हा हजारो पोलीस रस्त्यावर होते. हे आंदोलन मी सगळी केल्यात. मुंडेंचा पुतळा जाळला आहे, तृप्ती देसाईचा आंबारा गाभारा प्रवेश अंबाबाई तिला जाऊन दिलं नाही आत, तोडकर महाराजला मारलेला आहे. ही सगळे आंदोलन मी प्रामुख्यानं चांगल्या मनानं गनिमी काव्याने खेळलो म्हणून मला आंदोलन करता आलं आणि पुतळा जाळा आलतं, मारण करता आली. आताचे हल्ल्याचे आंदोलन करत पोलिसांना सांगतात, बंदोबस्त लावतात आणि ते आंदोलन यशस्वी होत नाही का पोलिसांना अटक केलं, पोलिसांनी करून दिलं नाही. आम्ही तसं केलं नाही. पोलिसांच्या माघारी पोलिसांचं न करता गनिमी काव्याने आंदोलन केलं म्हणून माझे आंदोलन यशस्वी झालेले आहे. पवार साहेबांचं कसं झालेलं आहे, येस काँग्रेसमध्ये शरद पवार ज्यावेळेला काळी गाडी त्यांची असायची, काळी गाडी, आणि पवार साहेब तेव्हा तुम्ही जर बघितलं की गणपतराव आंधळकर पैलवानासारखे धूळच्या धूळ होते. विचार त्यांची शर्ट जे होता जब्बा तो गुडघ्याच्या खाली होता आणि धिप्पाड धिप्पाड शरद पवार आधी मस्त मस्ती योद्धा हे ताकदवान असे शरद पवार तेव्हा दिसत होते. तो फोटो माझ्याकडे अजून आहे, मी घरात माझ्या त्यांनी काढलेला आहे. तो जो फोटो मला ते एकोणीसशे सत्याऐंशीचा असेल असा माझा अंदाज आहे, साल माझ्या लक्षात नाही. फार मोठं शरद पवार धूळच्या धूळ दिसत होते आणि त्यावेळा रामभाऊ फाळकेंच्या गाडीत ते फिरायचे. आदरणीय रामभाऊ फाळके साहेब हे माजी महापौर दिलबार तरमीचे सध्या ते अध्यक्ष आहेत का नाहीत मला माहित नाही, ते माझे जिवलग मित्र. आणि त्यावर रामभाऊ शिंदेनी रामभाऊ सॉरी रामभाऊ फाळकेंनी मला शरद पवारांची ओळख करून दिली. ओळख करून दिल्यानंतर शरद पवार मला कुठेही गाठ पडलं कुठे गाठ पडलं, शिंदे या, शिंदे या बसा. आणि नंतर कल्याणकर माझ्या सान्निध्यात आला. या दोघांनी मिळून शरद पवारांनी काय शिंदे जोडगोळी काय म्हणत्या, जोडगोळी काय म्हणत्या असा त्यांनी माझ्यावर नावानं रूपानं मला बोलायला चालू केलं. या नट नट ह्या ह्या नेते मंडळीमध्ये मी गेली चाळीस ते पन्नास वर्ष मी मिसळलेला आहे. त्याच्यामुळे मला राजकारणातले नेते मंडळांचा आवाज आणि नट नट्यांचं नट नट्यांचं नट जे आहेत ते आमजद खान असतील, शत्रुघ्न असतील, शक्ती कपूर असतील, दादा कोंडके असतील, ह्यांची ना ह्यांची आवाज मी हुबेहूब काढू शकतो. आणि नेते मंडळी आहेत त्यांचे फक्त मला ते दोन त्यांचे नाव मला सांगू इच्छितो. एक सदाशिवराव मंडलिक, शरद पवार आणि तुमचे एन डी पाटील आणि अनेक जण नवणे अण्णा म्हणत ही दिवंगत झालेली माणसं आहेत, फक्त शरद पवार सोडून या लोकांचा मी आवाज हुबेहूब काढू शकतोय. हा, आपण आग्रह करता मी शरद पवारची टिंगल कधी करत नाही. मला परमेश्वराने त्यांचा आवाज दिलेला आहे, पण ते आवाज मी लोकांना काढून दाखवतो हे मजेशीर म्हणून. आणि मी तुम्हाला आता तुम्ही म्हणता तर मी करून दाखवतो.
काय परिस्थिती महाराष्ट्राची अतिशय वाईट झालेली. हे सरकार आल्यापासून आतापर्यंत ज्या ज्या घोषणा त्यांनी केल्या त्या घोषणा फक्त केल्यात, घोषणेची अंमलबजावणी केली नाही. लाडकी बहीण सरकारने योजना काढलेली आहे. इलेक्शन झाली की लाडकी बहिणीची योजना बंद करणार आहे, तसं दर वाढवणार. ही मंडळी फक्त गप्पा गोष्टी करतात, जनतेला फसवतात असं माझं स्पष्ट मत आहे.